करणार आहे, म्हणजे स्लोपच्या ठिकाणी. तसं केलं तर येणारा पाणी पूर्ण जमीनच्या खाली जाणार आहे. आणि आम्ही खोदतो ते मेजरमेंट आहे, 5 फूट आहे, 4 फूट आहे. लॉजिक सिंपल, काळी मातीपर्यंत बाहेर काढायची, मुरुम दिसायला पाहिजे. कारण काळी माती कसा आहे, तो आपण सगळ्यांनी शिक्षक आहे, मला काही टेक्निकल गोष्टी परत सांगायला आवश्यकता नाही असं वाटते. काळी माती काय करतात, ते पूर्ण पाणी घेतात, सिमेंट सारखं चांगला लेयर बनवून टाकतात, पाणी परत काही खाली जाणार नाही. तुम्हाला आपण मुरुमपर्यंत आपण खोदलं, येणारा पाणी पूर्ण जमिनात खाली जाते. आता बाहेरचं पाईप नेटवर्क आम्हाला माहित आहे, नगरपालिकाचं टाकी इथेच आहे, इथून इथे पाणी येतात आहे, ग्रामपंचायतची टाकी आहे, यांच्या घरातून आमच्या घरात येतात ते पाणी, हे सगळं माहित आहे. भूगर्भात खाली असलेली पाईप नेटवर्क काय आहे आम्हाला माहित आहे का? नाही. तो पाणी आता काय आहे, आपला टोपोग्राफी असा आहे की हे बाउलला उलटा केल्यासारखं आहे. तुम्ही मोठी प्रकल्प पाणीसाठी या जिल्ह्यामध्ये करता येणार नाही, कारण की पाणी पातळी शॅलो अक्वेफायर म्हणतो. तो येणारा पाणी आपल्या रिजमध्ये आहे, एक साईडला गोदावरीला जातात, एक साईडला तापीला जातात. आता करायचं काय? यांच्यासाठी आपल्याकडे एकच सोल्युशन आहे, जलतारा. सो आता पहिली पक्षी झाला, बारिशची वेळी तुमच्या पिकांचं नुकसान होणार नाही, राईट? दुसरी पक्षी, आता आपला जिल्हा कसा आहे, शेतकरीचं उत्पन्न किंवा लोकांचं उत्पन्न तुम्ही बघितलं तर ॲव्हरेज इन्कम ॲन्युअली 1 लाखाच्या खाली आहे. शेतकरीचे उत्पन्न दुप्पट करायची आहे. तुम्ही पण कोणी UPSC, MPSC किंवा काही स्पर्धा परीक्षासाठी तयार केलेली असतील किंवा मुलांना तयार करत असतील, ते आम्ही स्टँडर्ड बोलतो, शेतकरीचं उत्पन्न दुप्पट करायचे, डबलिंग फार्मर इन्कम, हे सगळ्या ठिकाणी तुम्ही ऐकलेली शब्द असतात, बरोबर आहे? ते करायचं कसं? एक पीक घेण्याच्या ऐवजी शेतकरीने दोन पीक घेतलं तर उत्पन्न दुप्पट होतं का नाही? होणार आहे. पण यांच्यासाठी त्याला काय पाहिजे? रब्बीचं पीक घ्यायचं, उन्हाळ्याचं पीक घ्यायचं, त्याच्याकडे पाणी असेल तर ते नक्की दुसरा पीक घेतील. शेतकरीला एक छान गुण असणार आहे, शिक्षक सारखं. शिक्षकांच्या समोर पोरं भेटलं तर शिक्षक ऍडवाइस किंवा लेक्चरच्या बिना मुलांना सोडत नाही, बरोबर आहे? Yes, no? शेतकरीला तसं तुमच्यासारखं शेतकरीकडे एक छान गुण आहे. शेतात पाणी असलं तर कोणीही शेतकरी घरी चुप करून बसणार नाही. त्यांच्या वय 40 असो, 50 असो, 60 असो, 70 असो, 80 असो, काहीतरी पेरणी कर. माझ्या आजीच्या वय 87 आहे, तरी सुद्धा शेतात जाऊन शेत कसं आहे ते बघून तरी यायची आहे 2 महिन्याचे एक बार. आम्ही कितीतरी सांगितलं, जायचं, बघायचं, एक आठवड्यात तिथे थांबायचं, तिथे काय करायचं, फेन्सिंग करायचं, काय करायचं ते करतील आणि नंतर स्वतः येतील.
शेतकरीला तुम्ही काही त्यांच्या शेताबिना पकडून ठेवू शकणार नाही, ते पेरणी करत राहतील पाणी असलं तर. आता जलतारामुळे ते 2 पीक किंवा 3 पीक घेऊ शकतात. हे झालं आपली दुसरी पक्षी. आता तिसरी पक्षी, शेतकरी कोणता पीक निवडायचं कसा डिसाईड करतात ते? सोयाबीन काही आनंदीने घेतात का? मला सोयाबीन घ्यायचे आहे, येस, असं घेतात का? नाही. कोणता पीक त्यांना लाभदायक आहे ते पीक शेतकरी घेत नाही. त्यांच्याकडे किती पाणी आहे त्यांच्या पीक शेतकरी घेतात.
हम्म.
पाणी सफिशियंट आलं तर आता आपल्यापैकी भरपूर शेतकरी आहे, तुमच्याकडे भरपूर पाणी असेल तर तुम्ही काय घेणार?
हळद घेतात. हम्म.
हॉर्टिकल्चर, ऊस, तुमच्याकडे कोणता पिकाला चांगला उत्पन्न भेटू शकणार आहे, कांदा, असं तुम्हाला काय चांगला वाटतंय, हल्दी, या सगळं तुम्ही घेणार आहे, बरोबर आहे. पण यांचा एक फ्रीडम पाहिजे. माझ्या शेतात मी काय पेरणी करणार आहे मला ते स्वतंत्र पाहिजे. या स्वतंत्र देण्यासाठी शेतकरीकडे पाणी असलं तर त्यांना ते स्वतंत्र भेटेल. आता हे झालं आपली तिसरी पक्षी. चौथा पक्षी, हे मला जलताराचा या कार्यक्रम सुरू करणार पूर्वीपर्यंत या चौथा पक्षी माहिती नव्हतं. आम्ही भरपूर कार्यक्रम सुरू झाल्यानंतर मला चौथा पक्षी कळलं. बारिश आल्यानंतर बाई बाईचे झगडा असतात, ते भाऊ भाऊचं कपडे पकडून, तुमच्या शेताचं पाणी माझ्या शेतात येऊन माझ्या पिकांचं नुकसान झालं, हो होतं का नाही? हे थांबून जाते. ते काय आहे, ते कोणी झगडा करायचं म्हणून करत नाहीये, पण त्यांच्याकडे पर्याय नाहीये. आता पिकांचं नुकसान झाला, त्यांचं पण पूर्ण त्यांच्या फॅमिली खतम होऊन जाते, इन्कमच नाहीये दुसरा. म्हणून त्यांना ते इतकं रोष असतात ते की यांच्या शेतात त्यांना लॉजिक नाही असतात ते, तेव्हा यांच्या शेताचं पाणी नाहीये, ते बारिशची पाणी आहे, उतार आहे, असं काही विचार नाही करतात ते. हे झगडा असतात, हे थांबून जाते. हे झाला चौथा पक्षी. पाचवा पक्षी, वेस्टर्न महाराष्ट्र किंवा कुठे पाणी चांगली आहे त्या ठिकाणीवर शेतकरी आत्महत्या जास्त होत नाही. आपल्याकडे का होतात ते? नुसतं पीक कारण नाहीये. लोक असं सांगतात आहे ना, ते आम्ही खूप त्यामध्ये डिग करतो, त्यांचं खरोखर कारण काय आहे, काय झालं वगैरे वगैरे. पण भरपूर वेळ आम्हाला असं वाटतं की वडिलांचा शब्द मुलाने नाही ऐकला आणि जाऊन शादी केलं म्हणून वडिलांनी आत्महत्या केली. ऐकलेली असतील असं? मला सांगा, काही शेतकरी आहे, 60 असो 70 असो, त्यांच्याकडे चांगली पीक आहे, चांगली पैसा आहे, मुलाने काही शादी केलं तर त्यांना काही लेणं देणं आहे का? मॅक्सिमम एक आठवडा त्यांच्यावरती गुस्सा असतील किंवा पूर्ण लाईफ परत गुस्सा असतील, पण काय बोलणार आहे, जाने दो, माझ्याकडे यायचं नाही, मी माझ्या प्रॉपर्टीला काय देणार नाही, माझ्या घरातून तुम्हाला पैसा देणार नाही, निघून चला. बोलणार का नाही बोलणार का? या कॉन्फिडंट पाहिजे त्यांना, या शब्द बोलायला यांच्यासाठी त्यांच्या हातात पैसा पाहिजे. पैसा नसला तर काय असतात ते पूर्ण दुनियामध्ये काहीतरी घटना घडलं खूप मोठी वाटतात. एक रॉक सारखं वाटणारे त्यांना छोटी छोटी दुःख. त्यांच्याकडे पैसा आहे सांभाळायला, ते एक मनात एक कॉन्फिडन्स देणार आहे ना त्यांना, मी सांभाळते. होतं का नाही? हे आज रोजी आपल्या शेतकरीकडे नाही, म्हणून आपल्याकडे भरपूर शेतकरी आत्महत्या होतात. हे आम्हाला शेतकरी आत्महत्या मुक्त जिल्हा म्हणून आमच्या जिल्ह्याला करायचे. हे आमच्या पाचवा पक्षी आणि मेजर पक्षी आहे. आता झाला का बर जलतारा करायची. आता पुढच्या मुद्द्यावर येऊ. का बर तुम्हाला बोलून आम्ही लेक्चर देतो. जनरली शिक्षक लेक्चर देतात, आता आम्ही तुम्हाला बोलून आम्ही का बरं आपल्याशी बोलतो. माता पिता गुरु दैव, बरोबर आहे? माता पिता गुरु आणि भगवान. हे मराठीमध्ये आहे का मला माहिती नाही, तमिळमध्ये एक प्रॉब्लेम आहे. भगवानच्या पूर्वी गुरुला ठेवलेली आहे. आपण सगळ्यांनी आम्ही छोटी असताना नक्की एक गेम खेळलेली असते. मी शिक्षक आहे. एक स्केल ठेवायचं, समोरच्या बेंचला टाकायचं, त्याला मारायचं आणि लिहायचं, करेक्ट करायचं, मार्क द्यायचं. एक पण मुला नक्की नाही होणार आहे या गेम नाही खेळलं, बरोबर आहे? छोटी असताना आमच्या सगळ्यांच्या आम्ही सरळ मिमिक करतो. शिक्षक काय करतात तेच आम्ही सरळ असंच करून दाखवतो. शिक्षकांचा लेवल आहे तितकी मोठी आहे. मुलं तुम्हाला खूप मानतात, त्यांची आई वडील पण तुम्हाला खूप मानतात. आपण काय सांगणार आहे ते त्यांच्यासाठी गोल्डन वर्ड्स आहे.